कोकणातील शासकीय कार्यालय, शासकीय रुग्णालय, बाजारपेठ, शाळा, engineering college, railway station, S T स्टँडपासून गाडीने दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर मात्र शांत व निवांत ठिकाणी घरासह फळबागायती असलेली जागा आपण शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आम्ही आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अशी एक जागा जी ओरोसपासून दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावर वाडी वस्तीमध्ये नारळ आंब्याच्या बागायतीमध्ये असून त्यावर आर सी सी पाया असलेली तेराशे अडतीस चौरस फूट चिरेबंदी इमारत आहे. शहर जवळ असूनही शहराच्या गजबजाटापासून बाजूस शांत ठिकाणी ही जमीन आहे. नारळ, आंबा, काजू, चिकू, फणस, केळी यासारखी झाडे या प्लॉटमध्ये आहेत. एकूण पंधरा गुंठे जमीन असून त्यामधील पाच गुंठे जमीन एन ए नॉन ॲग्रिकल्चर आहे. भोगवटदार वर्ग एकची मालमत्ता आहे. जागा मालक हे, हे या परिसरात नोकरीला असताना त्यांनी ही जागा खरेदी करून घर बांधलेले आहे. आता ते बदलीनिमित्त अन्यत्र असल्याने त्या ठिकाणी त्यांनी दुसरी प्रॉपर्टी खरेदी केलेली असून या जागेमध्ये भाडेकरू ठेवलेले आहेत. ते अन्यत्र स्थायिक असल्याने त्यांना ही प्रॉपर्टी विकायची आहे. या प्रॉपर्टीमध्ये स्वतंत्र विहीर असून पाण्याची उत्तम व्यवस्था आहे. ज्यांना घराभोवती फळ बागायतीची आवड आहे अशा लोकांसाठी ही जागा खूपच फायदेशीर आहे. या जागेबद्दल तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आमचा इंस्टाग्राम पेजला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.